नमस्कार मंडळी, Worli ची Monali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे भोगीची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी वांगी घेतलेली आहेत, पावटा घेतलेला आहे, तुरीच्या शेंगातला गर काढून घेतलेला आहे, हरभरा घेतलेला आहे, वटाणे, घेवडा आणि गाजर. वाटणासाठी घेतलेलं आहे मी कांदा आणि खोबरं तेलावर थोडं परतून घेतलेलं आहे, तीळ, <clears throat> लसूण, अद्रक, मिरची, गरम मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर, हिंग. फोडणीसाठी घेतलेला आहे मी कढीपत्ता आणि जिरं, हळद, आगरी कोळी मसाला, तेल आणि मीठ. आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आहे ना मी वाटण वाटून घेते. इथे मी वाटणासाठी घेते कांदा, खोबरं, अद्रक, लसूण, मिरची आणि तीळ. आता हे बारीक वाटून घेणार आहे. इथे कढई चांगली गरम झालेली आहे. इथे मी 2 ते 3 पळ्या तेल टाकणार आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये कढीपत्ता आणि जिरं टाकते. वाटण, वाटण चांगलं तेलात शिजवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 1 ते 2 मिनिटं मी तेलात वाटण परतून घेणार आहे. हिंग टाकायचं आहे थोडासा, हळद, आगरी कोळी मसाला, आपला मसाला आहे ना आता तेलामध्ये चांगला शिजवून घ्यायचा आहे 3 ते 4 मिनिटं. तर ह्याच्यामध्ये मी थोडंसं वाटणाचं पाणी ॲड करणार आहे आणि एक वाफ काढून घेते.
एक 2 ते 3 मिनिटानंतर आपल्या वाटणाला तेल सुटत चाललेलं आहे. आणखी एक 2 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिटानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला सर्व भाज्या टाकायच्या आहेत वाटणात आणि मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि हो, साहित्यामध्ये मी सांगायला विसरली, इथे मी कच्चे शेंगदाणे सुद्धा घेतलेले आहेत थोडे. भाज्या चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता ह्यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे. आणि आपली भाजी आहे ना, एक 10 ते 15 मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहे. एक 5 मिनिटानंतर आपली भाजी थोडी शिजत आलेली आहे. थोडंसं पाणी ॲड करणार आहे मी. आणखी एक 5 मिनटं शिजवून घ्यायची आहे. एक 5 मिनिटानंतर आपल्या भाजीला चांगला उकाळा आलेला आहे आणि भाज्यासुद्धा शिजलेल्या आहेत. आता ह्यामध्ये टाकणार आहे मी आपला गरम मसाला. मिक्स करून घ्यायचं आहे. आणखी एक 3 ते 4 मिनटं भाजी शिजवून घ्यायची आहे. एक 5 मिनिटानंतर आपली भाजी तयार आहे. आता मी गॅस बंद करते. वरून थोडीशी कोथिंबीर टाकते. हे पहा, आपली भोगीची भाजी तयार आहे. अशा प्रकारे तयार आहे आपली भोगीची भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.